आज आपण बनवूया 1 किलो मटण. मी हे 1 किलो मटण आणले आहे. चला मी दाखवते पुढे काय करायचं ते. प्रथम कढई ठेवायची. ती कढई ठेवते आहे. थोडं तापू दे. त्यामध्ये मी हे अगोदर तूप टाकते, त्याला कडवून घेते. आता मी इथे एक पेला तेल घेतले. तेल गरम झाले, आता त्याच्यामध्ये आपण मटण फ्राय करून घेऊया. तेलामध्ये आपण फ्राय करूया. आता हे मटण चांगलं फ्राय झालं. आता त्याच्यामध्ये मी 3 चमचे मीठ घालते आहे. हे बघा, असं छान फ्राय झालं आहे. आता मी ह्यांना काढून घेते आहे. हे बघा, असं सगळं काढून घ्यायचंय. फ्राय करून घेतलंय, त्याच्यातलं सगळं पाणी आटलेलं आहे आणि आता ते छान झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता त्याच तेलामध्ये उरलेल्या तेलात आपण कांदा टाकूया. कांदा टाकूया. हा बघा, छान कांदा फ्राय झालाय. त्यामध्ये कढीपत्ता टाकला. आता आपण त्याच्यात अद्रक लसूण ठेचून घातलेला आहे. साधा बघा, कांदा आणि लसूण चांगलं फ्राय झालंय. त्याच्यात मी कढीपत्ताही टाकला. आता आपण त्यामध्ये घालूया कोथमीर आणि तसंच हा टोमॅटो चांगला शिजून घ्यायचा आहे. आता टोमॅटोही छान भाजला गेला आहे, परतवला गेला आहे. त्याच्यामध्ये मी घालते हळद, धन्या जिरा पावडर, घरगुती मसाला, लाल तिखट आणि हा बघा मी गरम मसाला घेतला आहे. ह्यांना पण चांगलं फिरवून घेते. मसाला आता सगळं एकजीव झाला आहे. कांदा, मसाला, टोमॅटो, गरम मसाला. आता त्यात मी थोडंसं पाणी टाकते. हा बघा, छान मसाला भाजला गेलाय. एकदम सुगंध येतोय मसाल्यांचा. आता यामध्ये आपण परतवलेलं मटण घालूया.
तू सांग. हे बघा, आता आपले मटण चांगले परतले. ह्याच्यामध्ये मी एक ग्लास पाणी घालते आहे, थोडं मटण मऊ होण्यासाठी. यामध्ये दही घालते. हे बघा, आता आपलं हे मटण छान शिजून झालं आहे, एकजीव झालं आहे, मसालासुद्धा लागला आहे. आता ह्याला थोडं आपण गार्निशिंग करूया कोथिंबीर घालून.
कोथिंबीर.
छान तरी पण आलेली आहे कोथिंबीर घालून. आता मी गॅस बंद करते. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा. कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्सही लिहा. धन्यवाद.